नमस्कार. आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग आणि तितक्याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, भगवान रुद्र. चला तर मग या दिव्य तत्वाचा अर्थ काय आहे हे जरा सोप्या भाषेत समजून घेऊया. तर मग सगळ्यात आधी जो प्रश्न मनात येतो तो म्हणजे रुद्र म्हणजे नेमकं काय? हा शब्द आपण खूप वेळा ऐकतो, पण याचा खरा अर्थ काय आहे? हा शब्द खूप जुना आहे, थेट वेद काळापासून आलेला. तर चला बघूया याचा अर्थ काय आणि याचं महत्त्व काय आहे. अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर रुद्र म्हणजे भगवान शिवाचं एक अत्यंत पॉवरफुल, तेजस्वी आणि तितकंच उग्र रूप. म्हणजे बघा, हे असं स्वरूप आहे जे खास करून वाईट शक्ती, दुःख आणि आपल्या आयुष्यात येणाऱ्या संकटांचा नायनाट करण्यासाठीच ओळखलं जातं. आता बघा, ह्या नावामागे ना खूप खोल अर्थ दडलेला आहे. संस्कृतमध्ये रुद्र या शब्दाचे वेगवेगळे अर्थ निघतात. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा अर्थ म्हणजे जो रुदन म्हणजेच आपलं दुःख दूर करतो. दुसरा अर्थ असा आहे की जो संहारानंतर एका नवीन सुरुवातीला जन्म देतो, डिस्ट्रक्शन नंतर रिजनरेशन. आणि तिसरं म्हणजे रुद्र हे प्रचंड शक्ती आणि तेजाचे स्वामी आहेत. चला आता जरा अजून खोलात जाऊया आणि बघूया की वेदांमध्ये रुद्राचा अर्थ आणि स्वरूप कसं वर्णन केलं आहे. वेदांमध्ये तर रुद्राला खूप म्हणजे खूपच महत्वाचं स्थान आहे. त्यांना या संपूर्ण विश्वाचा रक्षक मानलं गेलंय आणि एवढंच नाही तर निसर्गाच्या सगळ्या शक्तींचे ते स्वामी आहेत. त्यांच्यात एकाच वेळी विनाश आणि पुनर्निर्मिती या दोन्ही गोष्टी करण्याची ताकद आहे. एक जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. इथे आपल्याला रुद्राची दोन पूर्णपणे वेगळे रूपं दिसतात. एका बाजूला आहे त्यांचं उग्र रूप, जे वाईट शक्तींचा नाश करतं, संकटांपासून आपलं रक्षण करतं. आणि दुसऱ्या बाजूला आहे त्यांचं तितकंच करुणामय, प्रेमळ स्वरूप, जे भक्तांवर कृपा करतं, त्यांचं दुःख दूर करून त्यांना शांती आणि समाधान देतं. कमाल आहे ना, एकाच देवतेची ही दोन रूपं. बरं, मग आता या दिव्य शक्तीची उपासना कशी करायची ह्याच्या प्रॅक्टिकल भागाकडे वळूया आणि सुरुवात करूया लघुरुद्रपासून. हा विधी खास करून वैयक्तिक कल्याणासाठी केला जातो. तर लघुरुद्र म्हणजे काय? हा भगवान शिवाच्या उपासनेमधला एक खूप पवित्र आणि तितकाच पॉवरफुल यज्ञ आहे. यामध्ये रुद्राध्याय नावाचा एक भाग आहे, जो यजुर्वेदातून घेतला आहे. त्याचं एका विशिष्ट पद्धतीने पठण केलं जातं. पण मग प्रश्न येतो की लघुरुद्र का करायचा? या विधीमागे नेमका उद्देश काय असतो? याची कारणं आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी जोडलेली आहेत. जसं की आयुष्यात येणारी संकटं किंवा ग्रहदोष दूर करण्यासाठी, चांगलं आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभावं म्हणून, कुटुंबात सुख शांती नांदावी यासाठी किंवा नोकरी, लग्न अशा आपल्या काही इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून आणि हो, आध्यात्मिक प्रगतीसाठी आणि मनाच्या शुद्धीसाठी सुद्धा लघुरुद्र केला जातो.
आता आपण वैयक्तिक पातळीवरून जरा पुढे जाऊन सामाजिक कल्याणाबद्दल बोलूया. आणि इथे येतो महारुद्र. नावावरूनच कळतंय की हा एक खूप मोठ्या स्तरावरचा विधी आहे. महारुद्र हा लघुरुद्रपेक्षा कितीतरी पटीने मोठा आणि खूप जास्त शक्तिशाली यज्ञ मानला जातो. यात खूप मोठ्या प्रमाणावर वेदपठन, अभिषेक आणि बाकीचे विधी केले जातात. म्हणजे याचा स्केलच खूप मोठा असतो. मग एवढा मोठा विधी का बरं केला जातो? याचे उद्देशही तितकेच मोठे असणार, बरोबर? अगदी बरोबर. महारुद्र सहसा देश किंवा समाजावर जेव्हा एखादं मोठं संकट येतं तेव्हा त्यापासून संरक्षणासाठी केला जातो, किंवा खूप मोठं यश आणि समृद्धी मिळवायची असेल किंवा एखादी मोठी नकारात्मक शक्ती दूर करायची असेल तेव्हा. इतकंच नाही तर संपूर्ण समाजाच्या भल्यासाठी, जसं की चांगला पाऊस पडावा किंवा सगळीकडे शांतता नांदावी, यासाठीही हा विधी करतात. आणि असं मानलं जातं की यातून खूप मोठं धार्मिक पुण्य मिळतं. चला तर मग लघुरुद्र आणि महारुद्र या दोन्ही विधींमधला नेमका फरक काय आहे हे आता आपण स्पष्टपणे समजून घेऊया. इथे आपल्याला फरक अगदी स्पष्ट दिसतोय. बघा, लघुरुद्र हा मध्यम स्वरूपाचा असतो, तर महारुद्र खूप मोठ्या प्रमाणावर केला जातो. लघुरुद्र साधारणपणे एका दिवसात पूर्ण होतो, पण महारुद्राला मात्र अनेक दिवस लागतात आणि साहजिकच आहे, त्यामुळे खर्चातही तसाच फरक पडतो. उद्देशाबद्दल बोलायचं तर लघुरुद्र वैयक्तिक आणि कौटुंबिक कल्याणासाठी असतो, तर महारुद्र हा सामाजिक आणि मोठ्या ध्येयांसाठी असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शक्ती. लघुरुद्र खूप प्रभावी आहे, पण महारुद्र हा अत्यंत शक्तिशाली मानला जातो. मग आपण लघुरुद्र पाहिला, महारुद्र पाहिला, पण या सगळ्या उपासनेमागचं अंतिम ध्येय काय आहे? खरं तर या एका वाक्यात सगळं सार आहे. रुद्र म्हणजे शिवाचे असे दिव्य रूप जे संकटांचा नाश करून भक्तांचं रक्षण करते. हेच हेच या सगळ्या उपासनेच्या केंद्रस्थानी आहे. म्हणजे बघा, या सगळ्या विधींमागचा अंतिम उद्देश काय आहे, तर आपल्या आजूबाजूचं वातावरण शुद्ध करणं, एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार करणं आणि त्यातून भक्तांच्या आयुष्यात शांतता आणि समृद्धी आणणं. आणि हाच विचार आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातो की केवळ बाहेरच्या संकटांपासून संरक्षण मिळवण्यापलीकडे काय हा आपल्या आतल्या म्हणजे आंतरिक शांततेकडे नेणारा एक मार्ग असू शकतो का? यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.